दिवंगत अभिनेते laxmikant berde यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडते. तर ek hota vidushak या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाचं प्रेक्षकांनी खूपच कौतुक केलं. सिनेमातील त्यांची भूमिका प्रेक्षकांना आजही खूप आवडतीये. नेहमी विनोदी भूमिका साकारणारे laxmikant berde यांची एक वेगळी भूमिका मोठ्या पडद्यावर पाहताना प्रेक्षकांच्या डोळ्यातही पाणी आलं. तर याच सिनेमाचा एक किस्सा त्यांनी दूरदर्शन सह्याद्रीला दिलेल्या मुलाखतीत सांगितला होता. एक होता विदूषकचं साताऱ्याला नदीकाठी शूट होतं आणि मी नुकतंच नवीन गाडी घेतली होती आणि गाडी घेऊन तिथे गेलो होतो. तेव्हा जब्बारनं मुद्दाम पेपरला जाहिरात दिली होती की आज एक होता विदूषकचं शूटिंग आहे, कारण त्याला प्रेक्षक पाहिजे होते आणि तो सीन सुद्धा तसाच होता. तेव्हा सगळीकडून प्रेक्षक आले होते आणि लोक गाडीवर चढायला लागले. मी उतरलो खाली आणि म्हणालो की या घ्या चाव्या आणि तोडून टाका ती गाडी, माझी नाहीये ती गाडी, तुमच्याच पैशावर घेतलेली गाडी आहे ती, असा भन्नाट किस्सा laxmikant berde यांनी सांगितला होता. एकोणीसशे ब्याण्णव साली आलेल्या या सिनेमाचं दिग्दर्शन जब्बार पटेल यांनी केलं होतं. तर लक्ष्मीकांत यांच्यासोबत या सिनेमात अभिनेत्री वर्षा उसगावकर, निळू फुले, मोहन आगाशे आणि दिलीप प्रभावळकर सुद्धा मुख्य भूमिकेत आहेत. या चित्रपटाने अनेक पुरस्कार सुद्धा जिंकले आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव मधील महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यासाठी या चित्रपटाची निवड करण्यात आली होती. तर चाळीसाव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाने दोन राष्ट्रीय पुरस्कार देखील जिंकले. मराठीतील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म हा पुरस्कार सुद्धा या सिनेमाने पटकावलाय. ek hota vidushak हा सिनेमा तुम्ही पाहिलायत का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.